NDAनं ऐतिहासिक अशी कामगिरी केली आहे. NDA 203 जागांवर यावेळेस NDAची आघाडी आहे आणि यामध्ये भाजपला 91 तर JDUला 83 जागांवर आघाडी मिळाली आहे. त्यासोबतच चिराग पासवान यांच्या पक्षानं 19 जागांवर आघाडी घेतलेली आहे. भाजप 91 जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. महागठबंधन आघाडी 31 जागांवर आघाडीवर होती. बिहारमध्ये काँग्रेसची मोठी पिछेहाट झालेली आहे. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाचा करिश्मा इथं चाललेला नाही. दुसरीकडे MIM 5 जागांवर निर्णायक आघाडीवर असल्याचं दिसलेलं आहे. तर बिहारमध्ये NDA आघाडीला कोणत्या मुद्द्यांचा नेमका फायदा झाला पाहूयात. लाडक्या बहिणींना 10,000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. 125 युनिटपर्यंत मोफत वीज देण्यात आली. अतिमागासांना उद्योगासाठी 10 लाख रुपये, बेरोजगार तरुणांना 1000 रुपयांचा भत्ता देण्याची घोषणा झाली. 50 लाख पक्की घरं बांधण्याचं आश्वासन देखील सरकारनं दिलंय.